किती मुलं तुम्हाला?
एकच पोरगा आहे.
हां, असं रडू नका.
तर बघा, फुल पिऊन आहे घरी.
हां.
हे शंभर दोनशेच इकलं ते बी वरवडून घेतोय पैसे.
हां.
लग्न नाही केलं म्हणतो, मग लग्न नाही केलं म्हणतो, रोज भांडत.
त्यांचं लग्न नाही झालंय का?
हा.
मग लग्न दारू कोण मुलगी द्या बरोबर.
दारू पितोय तर कोण मुलगी देईल व ताई, सांगा ना. आणि सगळीकडे माहित आहे लय दारू पितोय ह्यो.
हं.
म्हणून कोणा सगळं कोणी देत नाही मुली. आता चांगल्या बरोबर आहे ना मुली राहतात का?
बरोबर, बरोबर. नाही, नाही.
काय करणार?
दारू पिणाऱ्याबरोबर कोण राहणार?
कोण राहणार? मला सारखा वाढतोय काय काय शंभर दोनशे एकूण केलं की ते पण वरबडून घेतोय.
हां.
नाही दिले की असा भांडतोय, मारायला येतो धावून.
अरे बापरे!
काय करणार? कोण कमवणार नाही ना मला वाट.
तुम तुमच्या मालकांना काय झालं होतं?
काय नाही हो, लॉकडाऊन मध्ये लॉकडाऊन मधून चांगला हो ब- काय नव्हतं झालं. नंतर पायच सुजला खाली दिसता दोन तीनच दिवस.
हां.
तीनच दिवसामध्ये लगेच अं, मंगळवारी पाय सुजला. मंगळवार आणि बुधवार. अ, पोरगा म्हणत होता, पप्पा चला तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो. तर नाही म्हणे, मला नाही यायचं म्हणे, मारायचं मला. नाही आला. गुरुवारी रातच्या दोन वाजता गेला.
हं.
काय?
बाप.